माझं नाव नबी रसूल मौला शेख. इथं बारवे मळ्यामध्ये माझं किराणा दुकान आहे, अबुजर किराणा स्टोअर्स. आणि मी राहायला इथं होतो अकलूज रोडला. तर तिथं चोरट्यानं येऊन धिंगाणा करून दरवाजा तोडून सगळे कपाटं उसकुटून मारहाण करून सोनं नाणं जेवढा आहे आणि जवळचा पैसा घेऊन गेले.
किती रुपये गेले अंदाजे?
अंदाजे रुपये जास्त नव्हते, पण एक 20,000 रुपयाच्या आसपास रक्कम होती.
सोनं?
सोनं 3 तोळं गेलं.
3 तोळे गेलं. किती चोर होते?
7 जण आत आले.
आणि किती वाजता झाले?
रात्री 12:30च्या आणि 1च्या मध्ये.
तुमच्या व्यतिरिक्त कोणाला मारहाण झाली का?
मालकिनीला एक चापट दिले, ते कानातलं काढून गेले.
कानातलं घेऊन गेले. काय त्यांच्या शस्त्र बिस्त्र काय?
कानातलं, गळ्यातलं. त्यांच्या पैसे शस्त्र ते तांबटकर वापरते तसली कात्री.
हां हां हां, हां.
पत्रा कापायची. तसली कात्री होती त्यांच्यापाशी.
होय.
आणि एक जणापाशी कांदा कापायचा चाकू.
तोंड बिंड झाकलेली होती का कशी होती?
तोंड उघडी होती सगळ्याची, एक जणाचं फक्त तोंड झाकलेलं होतं.
हां.
आणि बाकीची सगळी उघडीची तोंड होती.
ओळखीची होती का नव्हती?
नाही, ओळखीची नाही.
गाडी बिडी त्यांची बाहेर आलता तुम्ही?
नाही, बाहेर यायला चान्स दिला.
बांधून टाकलं बाहेर कसे.
काय केलं तुम्हाला? बांधलं होतं काय?
ते आधी मारहाण करून सगळं लुटालुटी त्यांची झाल्यानंतर माझ्या हातपाय बांधले होते, मालकीचे बांधले, बहिणीचे बांधले. आणि आम्हाला आतल्या खोलीमध्ये टाकून बाहेरच्या आतल्या खोलीमध्ये बाहेरनं कडी लावली आणि फरार झाले.
होय.
आणि जाताना माझी कारगाडी बी घेऊन गेली.
कारगाडी पण घेऊन गेले?
टाटा एक्सा 7 सीटर.
होय.
मोबाईल माझे दोन्ही बी चिखलात चुकून दिले तिकडे.
होय. तर अशा प्रकारे ह्यांचं एक घर होतं. ह्या घरामध्ये यांची चोरी झालेली आहे. हे बघा घराची आतली अवस्था. हे अशा प्रकारे हे सामान अस्तव्यस्त केलेलं आहे. ओके. ह्यांचं किराणा दुकान आहे. अशा प्रकारे जर चोऱ्या होत असतील तर किती भयभीत वातावरण आहे. 7 ते 8-10 जणांची टोळी असेल. ओके. या प्रकारे घरात एखाद्याला डांबून ठेवून चोरी करणे, हां, ही एवढ्या मोठ्या संख्येने यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.